मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय यांच्याकडून आलेले जो परिपत्रक आहे, त्याचा परिपत्रकाचा विष विषय मुख्य विषय असा आहे, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता व आहार भत्ता त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत मार्गदर्शक सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या ठिकाणी आपण पाहूया. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या कार्यालयाच्या दिनांक अठरा चार दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार नमूद दराप्रमाणे राज्यातील लोकसभा, विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त केलेले अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता अदा करण्यात येतो. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचारी यांना सदर निवडणूक भत्ता व त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करायचा आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसकरिता नियुक्त केलेल्या मतदान अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक भत्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना पुढीलप्रमाणे आहेत. त्या सूचना कोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी इत्यादी पदासाठी नेमण्यात आलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत माहिती एन आय सीने विकसित केलेले पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजे पी पी एम एस या सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आलेली आहे. उपरोक्त अधिकारी कर्मचारी यांचे सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर त्यांची विधानसभा मतदारसंघात निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झाल्यानंतर संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान अधिकारी कर्मचारी यांच्या बँक खात्याची माहिती सदर सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध असल्याची खात्री करावी. आणि प्रत्येक शाळेने आपलं बघा बँक डिटेल त्यांना ऑनलाईन पद्धतीने त्यांना सादर केलेलं आहे. उपरोक्त अधिकारी कर्मचारी यांची पहिली व दुसऱ्या प्रशिक्षणाच्या दिवसाची दिवसाची हजेरी एन आय सीच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदवण्यात यावी. तसेच मतदान पथकांना मतदान केंद्रावर रवाना करतेवेळी मतदान अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती आणि त्यांची किती दिवसासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे याची नोंद देखील सॉफ्टवेअरमध्ये करावी. थर्ड रँडमायझेशन झाल्यानंतर उपरोक्त नमूद अधिकारी कर्मचारी यांना अदा करायच्या रकमेची परिगणना ही एन आय सीच्या सॉफ्टवेअरमधून करण्यात येईल. संपूर्ण मतदारसंघातील एकत्र यादीसोबत दिलेल्या नमुन्यात तयार होईल. सदर नमुना डाउनलोड करून निवडणूक निर्णय अधिकारी, आहरण व सं संवितरण अधिकारी यांचे ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेकडे सदरची यादी व रक्कम पाठवण्यात यावी.
एन आय सीच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदवलेले बँक खाते हे योग्य आहे की नाही याची तपासणी करण्याकरता दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रायोगिक तत्वावर प्रत्येक अधिकारी कर्मचारी, म्हणजे बघा, निवडणुकीच्या कामावर असलेले केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, दोन, तीन यांच्या खात्यावर बँक खात्यावर एक रुपया निवडणूक निर्णय अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी यांच्या खात्यातून अदा करून संबंधितांची बँक खाते योग्य असल्याबाबत खात्री करण्यात यावी. बँक खाते चुकीचे आढळून आल्यास सॉफ्टवेअरमध्ये योग्य बँक खात्याची नोंद करण्यात यावी. तसेच मतदान पथकांना रवाना करताना ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ट्रायल पेमेंट मिळालेले नाही, बघा, आपल्याला अठरा नोव्हेंबरला त्यांचा एक मेसेज येणार आहे, एक एक रुपया आपल्या खात्यात येणार आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना ट्रायल पेमेंट मिळाले नाही त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना बँक खात्याची अचूक माहिती एन आय सीच्या सॉफ्टवेअरमध्ये अद्ययावत करावी. मतदान अधिकारी कर्मचारी यांना करायच्या ट्रायल पेमेंटची एस ओ पी सोबत जोडली आहे. बघा, अशा प्रकारे सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत खात्री करून घेतल्यानंतर दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत, बघा, हे जे आपले जे मा जे भत्ता येणार आहेत तो भत्ता एकोणीस नोव्हेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्या खात्यात जमा होणार आहे. तीन वाजेपर्यंत एन आय सी सॉफ्टवेअरमधून ऑटोमॅटिक जनरेटेड स्क्रोल डाउनलोड करून सदर स्क्रोलची प्रिंट संबंधित निवडणूक अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांना रक्कम अदा करण्याबाबतच्या पत्राद्वारे बँकेस कळवावे. सदर पत्रामध्ये संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना सदरची रक्कम दुपारी एक वाजता अदा होईल अशी कारवाई करण्याबाबत बँकेस सूचना देण्यात याव्यात. म्हणजे एकोणीस तारखेलाच आपल्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. उपरोक्त सूचनांचे पालन करून त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. मात्र ज्या जिल्ह्यांना सदर सूचनेनुसार एन आय सीच्या सॉफ्टवेअरमार्फत निवडणूक भत्ता अदा करणे शक्य होणार नाही असे वाटत असेल त्या जिल्ह्यांनी याबाबत सबळ याबाबत सबळ कारणमीमांसा देऊन उपरोक्त प्रक्रियेचे पालन न करण्याचा निर्णय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या स्तरावर घ्यावा. अशा प्रकारे हा जी आर काढलेला आहे, जेणेकरून आपल्याला एकोणीस तारखेच्या एकोणीस नोव्हेंबरला आपल्या खात्यात हे पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.